बस स्टॅण्ड परिसरात अश्लील कृत्य, अकरा महिलांवर गुन्हा. माळीवाडा बस स्टॅण्ड परिसरातील अश्लील हावभाव व अश्लील गाणी म्हणत सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन करणाऱ्या अकरा महिलांना कोतवाली पोलिसांनी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ताब्यात घेतले. उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली. महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल रोहिणी दरंदले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक दोन हजार सव्वीस अन्वये बी एन एस कलम दोनशे एकाहत्तर, दोनशे ब्याण्णव, दोनशे शहाण्णव तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे दहा, एकशे सतरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.